गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
नमस्कार, आपण पाहताय क्राईम पेट्रोल न्यूज. पाहुयात महत्त्वाची बातमी. नवीन घेतलेला फ्लॅट पाहण्यासाठी बालमैत्रिणीने बोलावण्याने तो गेला, परंतु या मैत्रिणीने पती आणि इतरांच्या सहाय्याने त्याला मारहाण करून बाथरूममध्ये डांबून ठेवले. खंडणी उकळण्यासाठी त्याच्या मोबाईलवरून मेसेज केला. कोंढवा पोलिसांना याची माहिती मिळताच पोलिसांनी त्यांचा शोध घेऊन चार तासात या तरुणाची सुटका करून चौघांना गजाआड केले. प्रवीण लोणकर अशी सुटका केलेल्या तरुणाचे नाव आहे. सोनल उर्फ सोनी कापरे उर्फ कटके, अतुल रायकर, रॉबिन उर्फ रवी मंडल आणि सुरेश उर्फ कुरेश हाण अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कोंढव्यातील प्रवीण लोणकर यांना त्यांच्या बालपणीची मैत्रीण सोनल उर्फ सोनी रायकर हिने मंगळवारी सायंकाळी तिचा एन I B M रोडवरील फ्लॅट पाहण्यासाठी आणि चहासाठी बोलावले. लोणकर घरी जाताच त्यांच्या डोळ्यात मिरचीपूड टाकून जखमी केले. त्यावेळी तिचा पती अतुल रायकर आणि इतर साथीदार हे फ्लॅटच्या बाहेर दबा धरून बसले होते. त्यांच्या मदतीने सोनी हिने प्रवीण लोणकर यांना मारहाण करून त्यांच्या तोंडात बोळा कोंबला. त्याचे हातपाय दोरीने बांधून त्यांना बाथरूममध्ये टांबून ठेवले. त्यांच्याकडून एटीएम कार्ड आणि मोबाईल काढून घेतला. त्यांच्या मोबाईलवरून त्यांच्या पत्नीला मोबाईलवर मेसेज केला, घरातील दागिने आणि पैसे काढून ठेव, मी एकाला आपल्या घरी ते घेऊन येण्यासाठी पाठवत आहे. हा मेसेज पाहून त्यांच्या पत्नीला शंका आली. त्यांनी व्हिडिओ कॉल करण्यास सांगितले, परंतु व्हिडिओ कॉल आला नाही तर काहीतरी गडबड असल्याची शंका त्यांना आली. त्यांनी पोलिसांकडे धाव घेतली. यावेळी रात्र गस्तीवर असलेल्या सहाय्यक पोलीस निरीक्षक सुकेशिनी जाधव यांनाही माहिती मिळाली. त्यांनी तात्काळ वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनय पाटणकर आणि पोलीस निरीक्षक गुन्हे रऊफ शेख यांना कळवले. त्यांनी घटनेचे गांभीर्य ओळखून तात्काळ दखल घेऊन लोणकर यांचा शोध घेण्याच्या सूचना दिल्या. प्रवीण त्यांच्या मोबाईलच्या तांत्रिक विश्लेषणावरून सहाय्यक पोलीस निरीक्षक मोहसिन पठाण, सुकेशिनी जाधव, राकेश जाधव यांच्यासह तपास पथकाचे अंमलदार लक्ष्मण होळकर, सूरज शुक्ला यांनी त्यांचा शोध घेतला. त्यानुसार एन I B M रोडवरील सनश्री संडेक सोसायटीतील एका फ्लॅटमधून डांबून ठेवलेल्या प्रवीण लोणकर यांची सुटका केली. आरोपींविरोधात खंडणी, अपहरण केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली असून न्यायालयाने त्यांची रवानगी पोलीस कोठडीत केली आहे. नमस्कार, आपण पाहताय क्राईम पेट्रोल न्यूज. पाहुयात महत्त्वाची बातमी. जादू टोनासारखे अघोरी कृत्य करून व्यावसायिकांची दोन कोटी चाळीस लाख रुपयांची फसवणूक करणाऱ्या प्रकरणात अतिरिक्त सत्र न्यायाधीश पी आर चौधरी यांनी महिलेचा जामीन अर्ज फेटाळून लावला.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.